बोल की रे.
अरे कुठे गेलतास तू आज गावामध्ये? ते काय सरपंचाकडे गेलतास म्हण.
तुला कोण म्हणलं गेलतो की?
मला सांगणार रे मोपाय ते काय ते माधुरी पवार काय आणायचं म्हणतोस तू?
मग बरोबरच आहे की यात्रेला माधुरी पवारच गावात येणार आपल्या.
अरे gavtami patil आणायच्या, तुझी माधुरी पवार आता जुनी झाली आहे. गौतमी कशी आहे आताची?
तो जरा शांत बस, लय फनफन करू नको, जुनं ती सोनं असतंय काय.
तू काय मला असलं फालतू बोलू नको.
काय काय ऐकू?
तिकडं ऐक माझं. आणली तर गौतमी आणायची गावात.
ती तसलं तू स्वप्नात विचार कर, गावात आली तर फक्त माधुरी पवारच येणार आहे काय.
तुला बघायचा काय सरपंच? सरपंच आपला आपला सरपंच.
सरपंच कोणाचा बी असू दे र, ती सरपंचाचं मला सांगू नको, तुझ्या कपाळावर अशी भुकी घालून तुला आडवं करणार आहो.
तुला बघू दे का आता सांग, उचलू दे का तुला तिथे येऊन सांग.
काय तुला बघू दे का? गावात आली तर माधुरी पवारच येणार, तुला एवढं पण सांगा लागला हो मी.
गावात आणले तर फक्त gavtami patil, सबशे कातील gavtami patil, बास, बाकी काय नाही.
तुला काय काम धंदा नव्हता का रे? मला कशाला फोन केलायस तू फुकट? तिकडं बघून घे की तुझी तू.
अरे कुत्र्या तो जायचं नसतं तसं सरपंचाकडे.
काय सरपंचाकडे गेलो म्हणजे काय झालं? अरे ग्रामपंचायतीचं कलम 40 नुसार माझा अधिकार आहे बोलाचा.
आणली तर गौतमी आणायची गावात, नाही तर नाही.
बघू की कशी येते गावात. अरे एखाद्याचा मुर्दा बसला तर बसू दे, पण मी पण माघार घेणार नव्ह आता.
अरे आपली बी पडती बाजू नाही, तुला बघायचा काय?
तुझी लय चढती बाजू आहे, मला माहित आहे. तू काय करायचं आहे ते कर, पण तू जवळ आला का तुझ्या कपाळावर कशी भुकी घालतो बघ की.
तुला लागा बघ तिथं जवळ आलो बिलो तर इथं गावातल्या माणसा पोरवाला बोल.
काय गावातली पोरं काय म्हणते ती?
बोला की काय म्हणाले?
काय काय ती कशामुळे फोन केलाय मला?
काय गौतमी अनाजी म्हणाले आणि तुम्ही माधुरी कुठली म्हणाला?
माधुरी पवार माहित ना काय तुम्हाला? टिकटॉक हादरवून टाकलं होतं पूर्ण.
सांग तू बी बोल.
गौतमीचा अनाजी म्हणाले सबसे पाटील gavtami patil.
ते मला काय तसलं फनफन करू नका आणि जास्त सांगू नका, तुम्हाला सांगा लागला होती.
हा.
हा.
तू पण आहे आपल्या तर नादीच लागू नको. तो ते गावातली पोर आहे दोन तीन माझ्याजवळ.
तुझी किती बी पोरं असू दे, तुझ्या पोरावाला मी भेट नसताव. गावात घुंगरं वाजली तर फक्त माधुरी पवाराचीच वाजणार काय.
आणली तर गौतमी पाटीलच आणायची बास, बाकी काय सांगू नको.
बरं बघू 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 कसा कार्यक्रम होतोय आणि कसं करताव बघू.
तुझ्या डोसक्यात बुके मारून असं वाकडं बोल आपणाला.
तुला बघितो की तू तू काय करतोयस, कुठं कुठं चोरून येतोयस, मी बघतो की तुझ्याकडं.
बर बर बघ बघ, तुला काय करायचं ते कर.
हा हा र खेळवण्या असली धंद करायलाच होय.
अरे आम्ही का बेहणारे माणसं न हो.
तुम्ही लय मोठी माणसावर, सरपंच तुमच्याच हातातला आहे आणि सरपंच तुम्हीच केलंय त्याला. ती सरपंचाचं बिरपंचाचं मला बी काय सांगू नको, माझ्या बी पाठीवर कोणाचा हात आहे तुम्हाला माहित ना अजून.
अरे तुझ्यात दम असला तर तू माधुरी आणि माझ्यात दम असला तर मी गौतमी आणतो की. इतकं फनफन बोलू नको तू आपणाला.
काय गरज आहे यात्रेचा पैसा असं वायपट घालविता होय रे तुम्ही?
हाय का तुझ्यात दम एकट्याचा आणायचे?
एकटं मी आणत नाव र, गावाचा पैसा तुम्ही असंच खाणार आहो का?
अरे कोण खाल्लंय लास्तर कुत्र्या.
गावातला पैसा तुम्ही असं वायपट घालता ना, अजून आम्हाला कुत्री म्हणता होय रे?
बघू बघू कोण काय आणते बघू की, उद्याच कळतात आपल्याला, उद्या सकाळी.
का उग शीट तुमचं बसलंय म्हणजे तुम्ही काय बी करता होय वर बसून तिकडं.
आणली तर गौतमीच आणायची, नाही तर आणायचीच नाही.
अरे तसलं तत्त पप्प कशाला करलाय, सरळा बोल की.
आपला नाद करू नको तू, इकडं ऐक.
हा हा हा.
तुझ्यात दम असला तर तू एकटा ना, माझ्या दम आहे तर मी एकटा आणतो जाऊन.
अरे म्या कोणालाच आणत नवर, आणि तू पाटलाला आणल्यावर तिचा कसा कार्यक्रम होतोय बघू तुम्ही बी.
मी बघतो की तू कसं करतोस काय करतोस, मी हाव बघायला माझी पोरं मोबाईल.
तुझी पोरं कायच करीत नाही ती.
तुला उचलू दे का आता सांग, कुठे आहेस तू आता सध्या सांग.
अरे इथं कोटीवर बसला एकटा फाकड्या, या कोणाला याच आहे त्याला बघितो.
तुला बघायचं काय सांग, माझ्या नादी लागू नको तू बाळा.
आणि तू बी माझ्या नादी लागू नको बरं का. काय
टांगडी गळ्यात येईन तोडून.
माहित आहे तू किती किती तुझ्या कुठं कुठं हात आहेत आणि तुझ्या मागट किती किती जण आहे ते माहित आहे मला समज.
तू काय मला तू असलं शिकवू नको, इकडं ऐक.
हा हा हा.
तुझी टांगडी मोडून असं गळ्यात देईन मी तुझी टांगडी.
पण माझ्यावर पण पाठीवर कोणाचा हात आहे हे तुला कळालं का? अख्खं गाव मागट सरकत आहे सर्रदेनी, हे एवढं लक्षात ठेवतो.
तुझ्या पाठीवर हात आहे होय दुसऱ्याचा.
हा हा हा.
तसलं तू आपल्याला सांगू नको, भीक घालू नको लोकांना धावले.
ती ती सरपंच बिरपंच इथं तालुक्यात आहे काय, आणि ती तालुक्यात आहे ती सरपंच इथं आपल्या गावात झाला, आणि तालुक्यात वरी कोण आहे तुला पण माहित आहे समजाच.
तू काय कर माहित आहे इकडे दोन गोष्टी माझ्या आहे का आता.
हा.
तू काय कर, गौतमीचा कार्यक्रम बघ कुठल्या तर एखाद्या कोपऱ्याला बसून बघ एकदा, तुला कळेल काय आहे गौतमी.
ए, मला ती बघायची गरज नाही, आपण फक्त माधुरी पवारचा फॅन आहो.
माधुरी पवार कसली माधुरी, तिला नाचता येते का माधुरीला?
ए तू टीका करून बरं का माझ्या डोसके जाऊ नको, मला बोल, पण तिच्याबद्दल जर काय बोललास तर तिथे येऊन तुझं टकलं करणार हो, तुला सांगायला हो.
तुला लागा चापट्याचं आडवं पडून की तसं बोलायला.
चापटात हाय का अंगात खायला अवसान?
पण तू आपल्या नादी लागून बाळा जिम करता 3 टाइम.
खाल्लेला अन्न पचत नाही कुठं नाही, तिथं सरांड्या मारीत हिंडतोय आणि मला सांगायला लागलाय 3 टाइम जिम करताव म्हणून.
तू काय आपल्या नादी लागू नको, तुझ्यात दम आहे तर तो आणखी मला वाकड बोलू नको. मी आता
तू मला कशामुळे फोन केलायस? मी सरपंचाकडे जाऊ ना कोणाकडे का जाईना, तुझा काय संबंध आहे मला फोन करण्याचा एवढं सांग.
असं लाथरवणी जायचं नसते कोणापाशी बी.
कोणापाशी बी जायचं नाही म्हणजे आम्ही निवडून दिलेला आहे त्याला म्हणून गेला होता तिथं त्याच्याकडं.
अरे सरपंच आपला माणूस आहे, आम्ही निवडून दिले का तुम्ही दिले निवडून?
घ्या बोकांडी, तुमचा माणूस आहे तर आम्हाला काय करायचं आहे?
तुला लय कळ लागते रे असं बोलायल्यावर.
मग तीच म्हणाला घ्या बोकांडी.
पोटात आग पडली का आता?
हा नसू दे आमचा माणूस नसू दे, आमचं बी शीट बसेलच की कधी ना कधी. हा.
बर बघू घे सरपंच कोणाचा ऐकत आहे बघू घे, आपला ऐकत आहे का तुझा ऐकत आहे.
अरे सरपंचाला पुढच्या वेळेस जर निवडून यायचं असलं तर गावातल्या पोरावाच त्यांना ऐकावं लागेल. तुमच्यासारख्या कार्यकर्त्यातून कुत्र्यावाचं ऐकून पुन्हा पुढच्या वारीला त्याला निवडून यायचं नाही काय, बघू कोणाला आणतंय.
हो तू काय आपल्या नादी लागू नको.
आणली तर गावात माधुरी पवारचा आणायची ना तर कार्यक्रमच नको ती, एखादं काय तर सार्वजनिक काम करून टाका त्या निधीतून जत्रेच्या. चला.
तसलं सांगू नको, आपल्या गावाचं नियम आहे, गौतमी नसली तर पाऊस पडतोय.
मग माधुरी पवारला तुझ्या
हा हा, माधुरी घुंगरू वाजवत नाही लय.
वाजते ते घुंगरू आम्ही आणून देऊ की तुला काय करायचं वाजून न वाजूर शानपट्टी करायलाच काय लय उग बसायला म्हणजे
हो. तू काय आपला नाद करू नको.
तुला टांगड बिंगड तोडीन बरं का आता डोसके जाऊ नको तुला सांगा लागला.
तुझ्याला काय नरड्याचा घोट घेऊन असलं वाकडं बोललो मला.
नरड्याचा घोट घेणारा अजून जन्माचा आहे, तसलं पप्प तत्त करून मोठाड बोलू नको तुला सांगतोय मी आताशी.
माझं डोसकं हलवून नको, मी आताच्या आता येईन कोट्यावर पोरं घेऊन.
माझ्या कोटीवर येणारा अजून जन्माचा आहे. चार कुत्री पाळली ती कशासाठी? तू नुसतं वाटवून खाली याच्या अगोदर तुझ्या अंगावर तू चढती का नाही बघतो.
चार कुत्रे पाळले ते लागा हा काय कुत्र तर चार कुत्रे पाळले ते म्हणतो.
जबरा स्टाईलचं कुत्रा आहे, तुला काय माहित आहे?
असलं मोठं बोलायचं बंद करतो.
नाही आपण मोठाड बोलत ना, तुला अजून बी सांगता हो का नीट सांगायला हो, कार्यक्रम झाला तर माधुरी पवारचा होद्या उग गावात तंटान भांडण नको आहे.
ए तुला काय आवडतं तू बोल दोन गोष्टी धर.
हॅलो.
हा बोल र.
बोला गे, काय म्हणते?
कायच म्हणत नाही ती, तुम्ही काय तोंड चटक्याव का र?
काय झालंय?
तुम्हाला कळत नाही काय पहिलेपासून कोण मैदान गाजविलेलं आहे?
gavtami patil न गाजवले. तुम्ही का आणायचे म्हणता?
बर बर, तू बी लय शानपटीन लय खरटपटी करू नको तुला सांगा लागला.
जास्त नाद करू नको सांग.
तुम्ही का आणायचे म्हणता?
माधुरी पवारला आणायचा आहे.
त्याला आवाजावर बोल नको, त्याला अर्थ बोल.
gavtami patil आणायचे, gavtami patil.
अरे त्याला सुद्धा आपल्या अवकात माहित आहे म्हणून ते आवाजावर बोलायला आपल्याला, तू करू नको.
त्याला घ्यायचं आहे. आवाजावर बोल नको त्याला, असं बोल आर तुर बोल.
ते शिकलेला माणूस आहे तो, तू तुझ्यासारखा नालायक नाही.
तुला लागाय का चापट जाडो पडेल असं वाकडं बोल मला तर.
तू काय करणार रे? लय फनफन करायला तू ये बरं इकडे ये आपल्या फार्म हाऊसवर ये, एकदा होऊन जाऊ दे काय खरं खोटं करायचं ते.
डोळ्यात करणार असेल डोळं बाहेर.
डोळं काढणार राव ही करणार राव बघू की आता ही रेकॉर्डिंग सेव्ह व्हायला गावातल्या माणसावालाच ऐकू घालतो आणि युट्यूबला अपलोड करून तुझं पितळ बाहेर पडतोय. सरपंचाची माणसं कशी बोलती ती बघा म्हणतो सर्वसामान्य माणसाला.
तू माझं भांडं उघड करतोच.
हा करणारच आहो आता मी, काय बसणार आहो काय मग?
तुझं लागा मी तुला गावात राहू द्याच ना गावात.
काय गावातनं फरार करतोच का? हा खरं बोलल्यावर असंच आहे रे, सर्वसामान्य माणसाला गायबच करते ती खरं बोलल्यावर रे.
तुला उद्या दिवस देखील निघू द्या असं नाव मी.
अरे निघू दे ना न निघू दे, त्याचा कोणी विचार केलाय? कोणाला भीती दाखवा लागलायस तू?
तुला काय माधुरी पवार तुला काय दावलं नेमकं असं सांग बरं मला ऐकतो.
काय दाखवलंय म्हणजे फॅन आहो आम्ही पहिलेपासून. टिकटॉक सुद्धा असं हादरावून टाकलं होतं, जिथं तिथं नुसतं माधुरी पवारच दिसत होती. तुला माहित नाही काय मागितलं बॅकग्राऊंड?
हे माधुरी पवार तिला नीट नाचता येतंय का तिला?
ए बावड्या नुसतं लागा लोक नुसतं असं फिदाई ती.
अरे इकडं ऐक माझ्या दोन गोष्टी तू आता.
हा
ते टिकटॉक चायनाचं होतं ते बंद झालं, त्याचा विषय सोड.
हा.
अरे गौतमी पाटीलचा डॅन्स बघायला लोक असं झाडावर चढून बघते, ते विचार कर ह्या गोष्टीचा.
टिकटॉक चायनाचं होतं म्हणालायस, मग काय माधुरी पवार तुला चायनाची वाटाली होय रे?
आणि मग तिकलीच होती तिने बी असं वाटतंय मला.
अरे अस्सल मराठी मातीतल्या एवढं लक्षात ठेव तू.
आणि मग तिने इंस्टावर कसं का दिली नाही? अरे सबशे कातील gavtami patil आपली.
अरे गाजण्यापेक्षा माजण्यात लय मजा आहे रे. गाजून गाजाला काय कुत्रं गाजतंय त्याचं सांगू नको आम्हाला.
तुला तिनं काय तर आशा लावल्या की लाचर कुत्र्या.
तसं नाही बाबा, आशाचा विषय नाही, पण माधुरी पवारचा डान्स एकदम भारी असतंय म्हणून आणायचा आहे आपल्याला.
तू लय तोंड चटकायस.
ए तू गबस ये, लय फनफन करून तू कशासाठी फोन केला एवढं सांग मला.
तू सरपंचाकडे जायचं नाही आणली तर गौतमी येणार गावात.
तू फोन ठेव, तू फोन ठेव.
अजिबात फोन ठेवत ना.
बर तुला दाखवितो आता, थांब. हात ना पाय नाही मूल्यावर एखाद्याची बघ की तू लय टुरटूर करायला.
अरे तुझ्यात लय दम आहे तर तू माधुरी नाचिव, आम्ही गौतमी नाचिवतो, आमच्यात दम आहे तर.
तू तुझे दम असेल तर नुसतं गावातल्या इशीच्या आत तू गौतमीला आणून दाखव कशी येते बघू.
लगा तू काय आमच्या नादी लागू नको.
तू कशी आणतोयस बघू.
आपल्याकडे 5-50 पोराची गँग आहे आपल्याकडे.
तुझी पोरं कायच करीत नाही, तू फक्त इशीच्या आत कसं आणतोयस बघायला मी बी खंबीरच आहो.
आम्ही बी बघतो, तू नुसतं घाट कसं उतरत्या बघतो. ते माधुरी काय नाव आहे तिचं? माधुरी
माधुरी पवार.
बघतो की तिने घाट कसं उतरतोय, उतरू नुसतं खाली.
अरे मुर्दा पल्ला तर चलल र, पण असल्या बाबतीत मला सांगू नको तू.
अरे रक्ताच्या नद्या होऊ दे आता, हो तापला मी आता लई.
बर बर बर, नद्या वाह्याचं तुला दाखवितो, आण आणतो तुला कोणत्या आणायचे ते आण, बघू कसा कार्यक्रम होतोय.
तिनं कसा घाट उतरते मला नुसतं बघायचं आहे. आणि तुझी बी बघतो.
बघू बघू. तिनं इशीच्या आत कसा पाऊल टाकते बघतो मी बी.
अरे तू बघ र, आपले पावर बी बघ आणि तुझी बी बघ.
बघू बघू, चलतंय. तू लय फनफन करू नको, ये सकाळी ग्रामपंचायत मध्ये.
तुला लागा तू का आपल्या नादी लागू नको.
अरे मी कोणा
माहिती आपण किती मोठा माणूस आहो.
तू लय मोठा माणूस आहेस र, गुंडागर्दीचा माणूस आहेस, मला माहित आहे की.
तू मग आपल्याला असं वाकडं बोलल्यावर तुला बघ असं गारखानीन पुरीन तुला मी आता येऊन.
तुला एका भुकीतच तुझं मस्कतच जिरवून टाकणार आहो तुझं.
माझं अरे माझ्या उशाला जेसीबी आणि ट्रॅक्टर माझ्या उशाला.
अरे माहित आहे रे तू मोठा माणूस आहेस, पण तू काय मला पण असं सर्वसामान्य समजायलास होय.
मग काय तुझ्या पशी ती तसली चिपडी जनावर घेऊन हिंडतो जाण, हे आणतो म्हणतो माधुरी पवार आणतो म्हणतोय.
बरं बघू, तू काय कर आणि गौतमीला कशी आणतोय बघ.
तुझं 605 काय करते?
अरे माझं 605 चढत आहे एका एकावर.
तुला बघायचा का आपलं जॉईंडर सोल्यावर कळेल का तुला?
ती काहीच करीत नाही, हातात बांगड्या घालून चालवितोयस त्याला आणि तू सांगायला लागलायस होय.
लगा लाचर कुत्र्या दुसऱ्याच्या वाहनावर बसून ही करतोस बरं लय बोलतोस.
अरे 605 चढत आहे एवढं लक्षात ठेवतो.
अरे तुझ्याकडे टायर तर आहे का?
अरे त्यानं नुसतं किती तर घाट असं सहज चाललंय.
बर,
हम्म.
काय करणार असतो नेमका आता?
तू ये ग्रामपंचायत मध्ये, तुला दाखवितो, उद्याच्याला ये तू.